आम्हाला झोपायला जागा नाही, बसायला जागा नाही, खायला जागा नाही. हाय ते दुकानं बंद केली, आमची मागची लाईट बंद केली, ते दाखवलं का तुम्ही? दाखवलं का रे? उठलं सुटलं की आंदोलकाने असं केलं, आंदोलकाने तसं केलं. काय अडचण नाही, तुम्हाला दाखवायचं दाखवा, नाही दाखवलं तर आमची सोशल मीडिया आम्ही चालू. असं असतं का कुठं? तुम्ही आम्हाला दाखायला लागलात म्हणजे का तुम्ही कसं वागणार असं थोडं आहे. आणि एकदा जर मी शब्द फेकला ना, सगळे रिपोर्ट मारून टाकते. DTH असो, तुमचं काही असो, काही एक चॅनल बघणार नाही तुमचं.
मुंबईतील आझाद मैदानात Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू आहे. राज्यभरातून मराठा आंदोलक मोठ्या प्रमाणावर आझाद मैदानात उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये सर्वत्र मराठा आंदोलकांची गर्दी पाहायला मिळत आहे. मग ते रेल्वे स्थानक असू दे वा रस्ते, सर्वत्र मराठी समाजाचे आंदोलकच दिसत आहे. काहींचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहेत. मात्र आता या आंदोलकांना बदनाम करण्याचं काम मराठी न्यूज चॅनल करताना दिसत आहे. त्यांना मुद्दामून हुल्लडबाज, टवाळखोर, इकडे घुसले तिकडे घुसले असे बिनबुडाचे आणि कसलेही पुरावे नसताना आंदोलनाची बदनामी करण्याचा प्रयत्न होत आहे. आता यावर असल्या खोट्या बातम्या देणाऱ्या न्यूज चॅनलला जरांगे पाटलांनी चांगलंच झापलं. तुम्हाला आमचे आंदोलक हुल्लडबाज दिसत आहे, पण सरकारने लाईट, नळाचे पाणी, शौचालय बंद केले ते काय होते ते तुम्हाला दिसलं नाही का? असल्या खोट्या बातम्या देणं बंद करा, नाहीतर तुमच्या चॅनलवर बहिष्कार टाकू. यामागे कोणता पत्रकार आहे हे मला माहीत आहे, तोंड उघडायला लावू नका, असं म्हणत जरांगे पाटील चांगलेच संतापले.
ऐकून आमच्यावरती त्रागा व्यक्त करायला लागलेत. तुम्ही काय खोटं दाखवणार आहेत? आमचं हाय ते आहे, काय दाखवणार आहेत तुम्ही? पण त्याच्यात तेव्हा संशय येतो, कारण काही असतेत. वेळ आली तर नाव पण घेईन मी, वेळ आली तर नाव पण घेईन, मराठीविषयी तुम्ही कसं चालता म्हणून. पण आता इथून पुढे तरी आमच्या चॅनलवाल्याला हात जोडून विनंती आहे, हुल्लडबाज आंदोलक नाही आहेत, हुल्लडबाज सरकार आहे. त्याला 4 महिन्यापूर्वी आम्ही सांगितलं होतं आरक्षण दे, आम्हाला मुंबईला यायचं नाही. हे प्रश्न तुम्ही मुख्यमंत्र्याला विचारा, आमचं कशाला दाखविता? आम्हाला झोपायला जागा नाही, बसायला जागा नाही, खायला जागा नाही. हाय ते दुकानं बंद केली, आमची मागची लाईट बंद केली, ते दाखवलं का तुम्ही? दाखवलं का रे? पोरांचे काय हाल चाललेत, काय नाही चाललेत, गाड्या आडवीत आहेत, जेवणाच्या गाड्या आडवीत आहेत. उठलं सुटलं की आंदोलकाने असं केलं, आंदोलकाने तसं केलं. काय अडचण नाही, तुम्हाला दाखवायचं दाखवा, नाही दाखवलं तर आमची सोशल मीडिया आम्ही चालू, आम्ही जातो आणि लढणार आहेत. तुम्ही उगाच काहीतरी सरकारचं ऐकून आमच्या मागं लागता आणि हे सुद्धा चांगलं नाही. मग असं असतं का कुठं? तुम्ही आम्हाला दाखायला लागलात म्हणजे का तुम्ही कसं वागणार असं थोडं आहे. बरं, परवा ऐकलं तुमचं, तेरवा ऐकलं, काल पण ऐकलं, ठीक आहे. तुम्ही रोज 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 तेच जर कांगडे भोंगडे आमच्यावर सरकारचं ऐकून करणार, आम्ही तुमच्या चॅनलबद्दल विचार करणार, 100% करणार. बघा करतो का नाही. एकदा जर मी शब्द फेकला ना, सगळे रिपोर्ट मारून टाकते. DTH असो, तुमचं काही असो, काही एक चॅनल बघणार नाही तुमचं. जे सांगितलं नाव घेतलेलं चॅनल बघणारच नाहीत मराठी. म्हणून पोरं उल्लडबाज नाहीत, पोराची भावना समजून घ्या. पोराचं म्हणणं इथं चिखल आहे, रेंदा आहे, सरकारनं सुविधा नाही केली, जबाबदारी सरकारची असती, जेवणच आमचं बंद केलं. बरं आम्ही जेवायला आणलं तर आमच्या गाड्या अडिल्यात, हे पोरांचं म्हणणं आहे. तुम्ही उठलं सुटलं की तुमचंच तुमतून वाज येता, सरकार सांगा तसं लावा अशा बातम्या, हे लगेच तुम्ही तशा लावता. आम्हाला ते पण रिपोर्ट येते. कोण सांगत आहे तुम्ही, कोण पत्रकार, कोण अँकर, कोणत्या मंत्र्यात जवळच आहे, ती पण रिपोर्टिंग येते आम्हाला. मी जर नाव सांगितलं ना तुमच्या पायाखालचे वाळू सरकन तुमच्यासुद्धा. मी खोटं बोलत नाही. 2 वर्षात एकदाही मी मीडियाबद्दल आणखीन बोललो नाही, एकदा पण मीडियाबद्दल बोललो नाही. इतके मीडियावर प्रेम आणि माया करतो मी. पण इथं आल्यावर थोडंसं आम्हाला चतुरपणा दिसला काही जणात, हा म्हणून हे बोलायला लागलो. मी 2 वर्षात बरं शब्द काढलेला नाही. देवासारखे चॅनलवाले आणि पत्रकार देवासारखे. पण इथं आल्यावर काही जण चाबरेपणा ते दिसला आम्हाला, लक्षात आलं चाबऱ्यापणा आमच्या. ठीक आहे, आम्हाला नीट करायचं. तुमच्या एकट्यामुळं तुमच्या संपादकाला अडचण येणार आणि तुमच्या चॅनलला अडचण येणार, हे पण ध्यानात ठेवा तुम्ही. माझं म्हणणं पुन्हा एकदा समजून घ्या, तुमच्या एका पत्रकारामुळं तुमच्या संपादकाला आणि चॅनलला अडचण नाही आली पाहिजे या मताचा मी आहे. आणखीन मी नाव घेतलं नाही, मला घ्यावं लागेल नाविलाजे मग नंतर. माझं पोरांना हात जोडून विनंती, पोराव होत असतं कमी जास्त झालं तर होऊ द्या, पोलीस बांधवाला सहकार्य करा, मुंबईतल्या सामान्य लोकांना सहकार्य करा. सगळ्यांनी CST असं इकडे तिकडं कुठं असताना ते जागा सोडून द्या. अरे मी तुमच्यासाठी तडफडतोय पोरा हो, मला आज उठता बसता येईना आता, मला या अंगावरचे या अंगावर होत आहे ना, तुम्ही जरा समजून घ्या. मला तुम्ही जर उपोषणात सुद्धा बोलायला लावित असताना तर काय अर्थ आहे का त्याला? मला इतक्या कडक उपोषणात तुम्हाला मी निरोप द्यावा, इथं अडू नका, तिथं अडू नका, शांत राहा, ही माया तुम्ही अपेक्षा सुद्धा नाही ठेवली पाहिजे माया. पोराला मला दम लागतो बोलताना. आज चौथा दिवस आहे, पहिले 2 दिवस म्हणजे एकूण 6 दिवस. मला तुम्ही आता बोलायला सुद्धा लावायला नाही पाहिजे. मी तुम्हाला म्हणायला पाहिजे का इकडं उभं राहू नका, तिकडं उभं राहू, तुम्ही मनानेच रस्त्यावर उभा नाही राहिलं पाहिजे, तुम्ही गाड्या नाही अडिल्या पाहिजे मनानेच. मला बोलायला त्रास होईल, पोटात आग व्हायली माया, मला आणखीन त्रास होऊ नये. माझं तोंड आता चिटकायला लागलंय, पाणी माझ्या तोंडाला सारखा पाणी यायला लागलंय, मला सारखं सारखं थुकायला लागतं, इतकं पाणी यायला लागलंय. शरीरातलं पाणी माझ्या बाहेर निघायला लागलंय तोंडातून आता. म्हणून माझ्या सगळ्या मराठा बांधवांना, आंदोलकांना माझी विनंती आहे, तुम्ही कोणीही अडवणी करू नका. CST असन काय असन, ग्राउंडवर येऊन बसा, गाड्या ग्राउंडवर लावा आणि शांत राहा. ही माझी तुम्हाला नम्रपणानं विनंती सगळ्या.
जरांगे पाटील हेही म्हणाले की तुम्ही अशा खोट्या बातम्या जर नाही थांबवल्या तर तुमचं चॅनल कोणीच पाहणार नाही. मी जर एक इशारा केला तर, त्यामुळे जरा सुधरा, असा इशाराही जरांगे पाटलांनी दिला. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.